नमस्कार, Shalaka Vlogs मध्ये तुमचं खूप खूप स्वागत. काय झालं, सरप्राईज? <laughs>
हाय, सरप्राईज होऊ नका अजिबात. Shalaka Vlogs हा माझाच आहे, म्हणजे शलाका चव्हाणचाच आहे. आणि ह्या आहेत kishori Godbole, ज्यांना तुम्ही पाहून खूप सरप्राईज झालात की Shalaka Vlog मध्ये ह्या कशा काय. तर ॲक्च्युली आधी आमची पहिली ओळख सांगते. आम्ही खूप वर्षापूर्वी एक सिरियल एकत्र केली होती आणि त्याच्यामध्ये त्यांचाही छान रोल होता आणि त्यांनी खूप छानही काम केलं होतं. आणि त्यांचं जे काही बोलणं होतं त्यावेळेचं ते इतकं फंटास्टिक होतं की ते माझ्या अजूनही लक्षात आहे. आणि त्यांचा तर एक कॉमेडियन असं एक त्यांचं साईड पण आहे.
हो, मला हसायला हसवायला खूप आवडतं, राईट?
हां, आणि त्याच्यामुळे आणि त्याआधी खास म्हणजे आले आहेत आपल्या कुवारबाव Ratnagiri येथे, म्हणूनच आज आम्ही इथे भेटलेलो आहोत.
आणि येस, आणि शूटिंगला नाही आले मी, कारण गेल्या वेळेला फुल थ्री धमाल या चित्रपटाच्या शूटिंगला मी Ratnagiri त आले होते.
नक्कीच.
पण या वेळेला Ratnagiri कुवारबाव इथे येण्यासाठी एक खास कारण आहे आणि ते म्हणजे सत्व ध्यान प्रशिक्षण केंद्राला मी भेट दिली आहे, जिथल्या संचालिका आहेत माझी बहीण सौ संगीता शेंबेकर.
तर कसं वाटलं तुम्हाला हे माझं सरप्राईज आवडलं ना? तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि हे जे काही आहे ते तुम्ही नीटपणे पहा की किशोरी मॅडम इथे कशा काय आल्या आहेत. आणि आपण आता भेटणार आहोत त्यांच्या बहिणीबरोबर, तर भेटूया. तर आता आपण भेटणार आहोत संगीताताई यांना, तर भेटूया. थांबा एक मिनिट.
नमस्कार शलाका, खूप छान योगायोगाने आज आपली भेट झाली, ह्याच्याबद्दल आनंद व्यक्त करते. सत्व ध्यान प्रशिक्षण केंद्राच्या प्रांगणात आपण बसलेलो आहोत. वेगवेगळ्या योगायोगाने इथे गुरुशिष्य परंपरेमध्ये काही माणसं इथे यायला लागलेली आहेत. त्याच्यामध्येच किशोरीचं पण आज आगमन झाले आणि त्या योगायोगाने तूही इकडे आलीस, त्यामुळे ह्या छान वास्तूमध्ये आधी मुळात तुझं स्वागत. ही वास्तू खूप वेगवेगळ्या पद्धतीने ध्यानधारणा प्रशिक्षण म्हणून काही कार्य करणार आहे येतं येते वर्ष, आणि खूप वेगवेगळ्या लोकांनी इकडे येऊन त्याचा लाभ घ्यावा अशी माझी अपेक्षा आहे. त्यामध्ये नातेवाईक म्हणून पण लोक येतात, साधक म्हणून पण लोक येणार आहेत आणि मित्रमैत्रिणी म्हणून पण इकडे Ratnagiri च्या कुवारबाव परिसरामध्ये हे सगळं काम सुरू झालेलं आहे. कालच स्वामी मंदिरामध्ये खूप छान भजनाचा योग आला माझा, त्याचाही आनंद व्यक्त करते. आणि आज तू इकडची खूप फेमस व्लॉगर आहेस, Shalaka Vlogs म्हणून तुझं चॅनल तर प्रसिद्धच आहे, ते तू इकडे येऊन पण छान शूट करतेस, ह्याच्यामध्ये पण आनंद व्यक्त करते. आणि आता किशोरीचा एक फीडबॅक घेऊया की ती आल्यानंतर तिच्या वास्तव्यामध्ये तिला इथे कसं वाटतंय, तिला कसं छान ती सगळं प्रोसेस करते, हे आपण विचारूया. किशोरी.
कोकणात येऊन छानच वाटतं, <laughs> खूप प्रसन्न वाटतं. कोकणातला निसर्ग नेहमीच आपलं स्वागत करतो आणि आता ध्यान प्रशिक्षण केंद्रामुळे इथे एक हक्काचं घर झालं आहे ताईचं येण्यासाठी. आणि मी रेकी शिकलेली आहे, मी स्वतः रेकी मेडिटेटर आहे, रेकी शिकवते. आणि जेव्हा आपण ह्या आत्मिक उन्नतीसाठी काही गोष्टी करतो तेव्हा आपल्याला त्याचा खूप फायदा होतो आणि तो फायदा सगळ्यांना व्हावा अशी माझी मनापासून इच्छा आहे. तर मीही सांगेन की तुम्ही कुवारबाव ह्या परिसरामध्ये ध्यान शिकायला या, रेकी शिका, पास्ट लाईफ रिग्रेशन शिका आणि आत्मउन्नतीचे अनेक मार्ग तुम्हाला खुले होतील. तसंच Shalaka Vlogs हिला मी खूप खूप शुभेच्छा देते. ती इतकं छान आपल्या सगळ्या ह्या Ratnagiri परिसराचे, तिथल्या वैशिष्ट्यांचे व्लॉग्स करते आणि तुमच्यापर्यंत ती माहिती पोहोचवते. मला असं वाटतं, आपण म्हणतो ना पिकतं तिथे विकत नाही, हे अजिबात चुकीचं ठरवलेलं आहे शलाकानी. ती स्वतः तिथे राहते, Ratnagiri वर तिचं प्रेम आहे आणि त्यातली सगळी जेन्युइन महत्त्वाची माहिती ती तुमच्यापर्यंत तिच्या चॅनलद्वारे पोहोचवते आहे. तर भरपूर लोकांनी तिला फॉलो करा, सबस्क्राईब करा आणि तुम्हाला तिचे व्हिडिओ आवडतातच, त्यामुळे ते शेअरही करा आपल्या मित्रपरिवाराबरोबर. सो शलाका, तुला पण खूप खूप शुभेच्छा आणि ताई तुला पण सत्व होलिस्टिक केंद्रासाठी खूप खूप शुभेच्छा.
Shalaka व्लॉग्सच्या माध्यमातून सगळ्यांपर्यंत ही माहिती पोहोचवायचा प्रयत्न करते की इकडे वेगवेगळ्या पद्धतीची गायडेड मेडिटेशन, सूचनांवर आधारित ध्यान, कर्माच्या सिद्धांताला शिकून आपल्या गतजन्मात थोडंसं डोकावून आपल्या या जन्मात खूप छान आरोग्य आणि सुधारणा आपण करू शकतो का, असा एक खूप सुंदर सिलेबस आहे. इकडे अधिक महिला सक्षमीकरणाचे सुद्धा काही प्रयोग मी करते आहे, जसं की गरीब गरजू महिलांसाठी किंवा सुयोग्य महिलांसाठी ब्युटी पार्लर प्रशिक्षण मी विनामूल्य करते. म्हणजे की ज्यांना समजा अभ्यासामध्ये रस नाही त्यांनी ह्या स्किल्स शिकून, जसं की आपण शिवण शिकतो, भरतकाम शिकतो, विणकाम शिकतो, वेगवेगळ्या स्किल्स शिकून सुद्धा महिला छान पायावर उभं राहू शकतात. की महिला सक्षमीकरणासाठी अजून आपल्याला काय गरज आहे, या सगळ्या पद्धतीचे काही उपक्रम मी घेते. नुकतीच किशोरीच्या आगमनापासूनच कासेवाटी फूट मसाज सुरू केलेला आहे.
हा
तिकडे बायका येऊन छान आनंद आणि आरोग्य घ्यायला सुरुवात केलेली आहे. तर एकदा नक्की भेटा, बोलण्या करण्यासारखं खूप आहे. त्यामुळे शलाकाच्या माध्यमातून हे मी तुमच्यापर्यंत पोहोचवते. तुम्हाला सगळ्यांना माझ्या शुभेच्छा, शलाका व्लॉग्सला माझ्या शुभेच्छा. नमस्कार.
तर आम्ही मेन जे भेटलो त्या सिरियलचं नाव मी तुम्हाला आधी पहिल्यांदा सांगते की चक्रव्यूह सिरियल, ज्याच्यामध्ये मधुरा वेलणकरचा मेन रोल होता.
हा
त्यात किशोरताईचा सुद्धा खूप छान रोल होता आणि तिने खूप छान तिथे ॲक्टिंग केलेली आणि ती हा गेस्ट अपेरियन्स होता, पण तो खूपच छान होता.
मी गेस्ट अपिअरन्स करत होते.
म्हणजे रडणं एक नॅचरली तिच्याकडनं शिकून घ्यावं, पण तेवढीच comedy, कारण आम्ही तिकडे ज्या काही गप्पा मारल्या होत्या तर त्यातलं <laughs> एक जे गप्पांचं होतं ते आता आम्ही तुम्हाला दाखवणार आहोत. तर किशोरीताई हेमा मालिनी आणि श्रीदेवी यांचा आवाज खूप छान काढते. तर आपण ते आता ऐकायचं आहे की ते आम्ही तर तिला आम्ही खूप तिला सतवलं होतं त्याच्यासाठी. तर ऐकूया आता आपण तिचे आवाज जे ती हेमा मालिनी आणि श्रीदेवीचे काढते.
शलाका, तुझी आवडती अभिनेत्री कुठली आहे? श्रीदेवी की हेमा मालिनी?
हेमा मालिनी.
ओके, बरं, मग हेमा मालिनी. तर मी प्रयत्न करते, मी बरेच दिवसानंतर केले, खास तुझ्यासाठी आणि तुझ्या प्रेक्षकांसाठी.
आमची आठवण.
तुम शहर वाले समझते हो कि हम गांव वालों की कोई अकल वकल है नहीं, लेकिन बसंती तुम जैसों को तांगे में बिठाकर गांव के चार चक्कर लगाकर ठेसन छोड़ आएगी. हाँ.
वाव, मस्तच. श्रीदेवीचं पण होऊन जाऊ दे का थोडस, एकदम थोडस.
बर.
लोग अपने दुश्मन को ऐसी जगह ले जाकर मारते हैं जहाँ पानी नसीब नहीं होता, लेकिन मैं मैं तुझे ऐसी जगह ले जाकर मारूंगी जहाँ पानी ही पानी होगा.
नमस्कार. आदिती भावे या माझ्या खूप छान मैत्रिणीची तुम्हाला मी ओळख करून देणार आहे. Ratnagiri च्या कुवारबाव परिसरातून आम्ही तुमच्याशी संवाद साधतोय. माझ्यासोबत सगळ्यांची लोकप्रिय अभिनेत्री kishori Godbole, माझी सख्खी धाकटी बहीण पण आहे. आदितीबद्दल सांगायचं तर आदिती अतिशय सुंदर केक्स बनवते आणि खूप वेगवेगळ्या प्रसंगी तुमच्या अगदी हसतमुखाने अशी छान घरी आणून देते.
आम्हाला पण आत्ता दिलाय.
मला नवीन वर्ष सुरू होताना दोन हजार पंचवीस आदितीचा खूप छान अनुभव आला. आदितीने खूप छान, माझी मुलं आलेली असताना नवीन वर्षाचा एक छान केक बनवून दिला आणि आमचं तोंड गोड केलं. आजही किशोरीचं इथे आगमन झालं कारणामुळे एक तिला एक वेलकमचा एक सुंदर मावा केक तिने आणलेला आहे.
Thank you Aditi and thank you to ताई.
त्याचा फोटो तर आपण देऊच. <laughs> त्यामुळे तुम्ही कुवारबाव परिसरातले असाल किंवा Ratnagiri परिसरातले असाल, आदितीला नक्की संपर्क करा. आणि आता तुम्हाला कळेलच की हा जो व्हिडिओ आहे तो तुम्हाला पोहोचवण्याचं श्रेय जातं शलाका व्लॉग्सला. शलाका ही अतिशय छान गुणग्राही व्यक्ती तुमच्यासाठी आमचा सेल्फी व्हिडिओ काढते.
एक minute.
शलाका आत ये. त्यामुळे शलाकाला पण शुभेच्छा. आणि शलाकाने खूप अगत्याने हे सगळं इनिशिएटिव्ह घेतल्याबद्दल तिच्या युट्यूब चॅनलला पण मी शुभेच्छा देते. आणि आगे बढो, महिला सक्षमीकरणाचा विजय असो. Thank you Shalaka. Thank you Shalaka vlogs.
Thank you. Yes.
Thank you Sangeeta ताई.